नमस्कार. आज आपण भगवद्गीतेचा पहिला अध्याय अर्जुनविषाद योग या विषयावर चर्चा करणार आहोत. अर्जुनविषाद योग म्हणजे अर्जुनाच्या मनातील शंकेची, गोंधळाची आणि अशांततेची कथा. या अध्यायामध्ये अर्जुन युद्धाच्या मैदानावर असताना त्याच्या मनात उठलेल्या शंकेवर भगवान श्रीकृष्णाने दिलेले मार्गदर्शन आहे आणि हेच मार्गदर्शन आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये कसे उपयोगी ठरू शकते त्याच्याही बद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की हा अध्याय आपल्या दैनंदिन जीवनासाठी किती महत्त्वपूर्ण आहे. अर्जुन जो एक महान योद्धा आहे, त्याच्या कुटुंबियांसोबत युद्ध करण्यास तयार आहे, पण युद्धाच्या क्षणी त्याला आपल्या कुटुंब, गुरु आणि मित्रांची हत्या करण्याचा विचार सहन होत नाही. त्याच्या मनात शंका निर्माण होते आणि तो शारीरिक व मानसिक अशांततेत सापडतो. अर्जुन युद्ध थांबवण्याची मागणी करतो, परंतु त्याच्या मनातील असमाधान कायम राहते. या स्थितीत भगवान श्रीकृष्ण त्याला तत्त्वज्ञान देण्यास प्रारंभ करतात. आता भावनांचे नियंत्रण आणि निर्णय क्षमता. अर्जुन विषाद योगातून आपल्याला काही शिकवण मिळते. त्यातील पहिली शिकवण जी आहे ती म्हणजे भावनांचे नियंत्रण आणि निर्णय क्षमता. अर्जुनाच्या अशांततेतून आपल्याला एक महत्त्वाची शिकवण मिळते. भावनांचे नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जीवनात अनेक वेळा आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो, परंतु त्यावेळी शांत राहून तर्कसंगत विचार करणे आवश्यक आहे. अर्जुनाच्या मनातील गोंधळाने आपल्याला शिकवले की निर्णय घेताना मनाच्या अशांततेला थांबवावे लागते. जर आपल्याला कामाच्या ठिकाणी, कुटुंबात किंवा इतर कोणत्याही जीवनाच्या परिस्थितीत तणाव निर्माण होत असेल तर आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. शांतपणे विचार करा आणि फटाफट निर्णय न घेता परिस्थिती समजून तोडगा काढा. यामध्ये दुसरी जी शिकवण आहे ती म्हणजे कठोर निर्णय घेण्याची आवश्यकता. अर्जुनाला युद्धाच्या मैदानावर कठोर निर्णय घ्यावा लागतो, कारण त्याच्या निर्णयानेच युद्धाचे परिणाम ठरवायचे असतात. त्याच्या मनातील शंका आणि भीती त्याला अडचणीत आणतात. हे दाखवते की जीवनात कठोर निर्णय घेणं कधीकधी आवश्यक असते आणि त्यासाठी आपल्या भीतीला आणि शंकेला दूर ठेवणं आणि दूर ठेवून निर्णय घेतला पाहिजे.
आपल्याला अनेक वेळा कठोर निर्णय घेण्याची आवश्यकता येते. आपल्या भविष्यातील मोठ्या परिणामांसाठी थोडे धाडस दाखवा आणि शंका आणि भीती दूर ठेवा. यामध्ये तिसरी जी शिकवण आहे ती म्हणजे स्वतःशी संवाद साधा. अर्जुनाच्या मनातील गोंधळ आपल्या जीवनातही दिसून येतो, परंतु त्याच्या गोंधळाच्या स्थितीत त्याला शांती मिळवण्यासाठी श्रीकृष्णांकडून मार्गदर्शन मिळते. हे दर्शवते की आत्म-चिंतन आणि संवाद अत्यंत महत्त्वाचे आहे. शंका आणि गोंधळ यावर विजय मिळवण्यासाठी आपल्याला आतून विचार करणे आवश्यक आहे. आपल्या अडचणींचा सामना करताना आपल्याला स्वतःशी संवाद साधायला पाहिजे. कधीकधी आपल्याला आपल्या जीवनाच्या ध्येयाशी जुळवलेले असलेले उद्दिष्ट किंवा पद्धत बदलावी लागते आणि यासाठी आत्म-चिंतन महत्त्वाचे असते. अर्जुनविषाद योग आपल्याला शिकवतो की जीवनात जरी आपण सक्षम असलो तरी मानसिक शंका आणि भावनात्मक गोंधळाने आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा स्थितीत आपल्याला शांत आणि समजूतदार होऊन प्रत्येक गोष्टीवर तर्कसंगत विचार करावा लागतो. यामुळे आपल्याला समस्या सोडवण्यासाठी योग्य दिशा मिळू शकते. अर्जुनाच्या अशांततेचा सामना करत असताना श्रीकृष्णाने त्याला दिलेल्या सल्ल्याप्रमाणे आपल्याला परिस्थितीचा योग्य आढावा घेत शांतपणे निर्णय घेणं आवश्यक आहे. अर्जुनविषाद योग आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. हे आपल्याला शिकवते की संकटाच्या क्षणीही शांत राहणे, तर्कसंगत विचार करणे आणि स्वतःच्या मनाशी संवाद साधणे किती महत्त्वाचे आहे. जर आपण आपल्या आयुष्यातील गोंधळांवर नियंत्रण ठेवले तर आपल्याला आयुष्यातील प्रत्येक अडचणींवर मात करता येईल. या अध्यायाच्या शिकवणीवर आधारित असलेला पुढील भाग देखील आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला दुसऱ्या अध्यायाची चर्चा करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले प्रश्न, आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.